नमस्कार दिव्यांग बांधवांनो, आज आपण बघणार आहे की दिव्यांगांना शिधापत्रिका मिळण्यासाठी जे प्रोसेस लागते त्याबद्दल अर्ज आज आपण बघणार आहे. म्हणजे त्यांचं तो फॉर्म घ्यायचा आणि भरायचा आणि आपल्या तहसीलमध्ये जमा करायचा अन्न पुरवठा या ऑफिसमध्ये, त्याबद्दलच आज आपण बघणार आहे. तुम्ही बाजूला बघू शकता, पूर्ण माहिती मी सांगणार आहे मित्रांनो. तर हा अर्ज आहे. तर सर्वात पहिले तुम्हाला दिव्यांगासाठी जे अंत्योदय पिवळी रा पिवळी शिधापत्रिका असते म्हणजे अंत्योदय ते मिळतात, पण आपल्याला त्यामध्ये काही प्रोसेस वगैरे करावं लागते. तर तुम्ही बघू शकता बाजूने मी देतच आहे आणि तुम्ही सर्व त्यामध्ये सर्व माहिती व्यवस्थित भरून तुम्ही तो शिधापत्रिकेसाठी अर्ज तुम्ही आपल्या तहसीलमध्ये देऊ शकता. तहसीलमध्ये आपला पुरवठा अन्न पुरवठा ऑफिस या यामध्ये द्यायचा आहे. तर तुम्हाला मी सांगतो, तर तुम्ही बघा. तर सर्वात पहिले आपल्याला येणार आहे मित्रांनो, मी तुम्हाला वाचूनच सांगतो. तर सर्वात पहिले दिव्यांग शिधापत्रिका वाटप क्षेत्र म्हणजे जे पण आपलं वाटप क्षेत्र आहे ते वाटप क्षेत्र कोणचं आहे ते लिहायचं आहे. म्हणजे कोणाचा, म्हणजे आता माझा अमरावती आहे तर मी अमरावतीच लिहिणार. त्यानंतर तालुका कोणता आहे तर तुम्हाला तुमचा तालुका लिहायचा आहे आणि जिल्हा लिहायचा आहे, तो जिल्हा असेल तो जिल्हा लिहायचा आहे. त्यानंतर दिव्यांग लाभार्थ्याचे नाव, जो पण दिव्यांग असेल व्यक्ती त्या लाभार्थ्याचे नाव तुम्हाला यामध्ये इथे लिहायचे आहे. त्यानंतर आहे तुमचं लिंग, म्हणजे तुम्ही स्त्री आहे का पुरुष आहे ते पण इथे लिहायचं आहे. आणि तुमचं वय किती आहे, त्यानंतर तुमचं वय पण तुम्हाला इथं लिहायचं आहे. तुमचं नागरिकत्व कोणचं आहे, इंडियनच लिहायचं असते आपल्याला, तर इंडियनच आपण लिहू. त्यानंतर आपली पूर्ण जन्मतारीख, आपल्याला पूर्ण जन्मतारीख यामध्ये इथे लिहायची आहे. त्यानंतर येणार मित्रांनो U D I D number. तुम्हाला सर्वांना विनंती करतो, ज्यांनी पण आज अजून U D I D card काढले नसेल त्यांनी अवश्य माहिती काढून घ्यावी U D I D card, कारण की U D I D card हे प्रत्येक ठिकाणी आता लागणारच आहे. तुम्हाला मी दहा वेळा सांगितलं आहे की U D I D card ज्यांचं पण नसेल त्यांनी U D I D card काढून घ्यावे. यू डी I D कार्डचा जो आपला नंबर असतो तो नंबर टाकायचा आहे. त्यानंतर पूर्ण निवासी पत्ता, म्हणजे आपला जर जो पूर्ण निवासी पत्ता आहे तो आपल्याला इथे द्यायचा आहे. त्यानंतर जुनी नवीन ऑनलाईन म्हणजे आर सीचा नंबर असतो तो आपल्याला इथे द्यायचा आहे. त्यानंतर दोन नंबरचा आहे अर्जदाराने भरवायची माहिती, म्हणजे जो अर्जदार असेल त्यांनी ही माहिती पूर्णपणे भरून घ्यावी. तर इथं कॉलम दिली आहे आपल्याला, त्या कॉलममध्ये असंच दिलं आहे अर्जदार अर्जदाराव्यतिरिक्त कुटुंबातील घटक, अर्जदाराकडे सामान्यतः राहणाऱ्या व्यक्तीची नावे, म्हणजे तुमच्या घरात किती व्यक्ती आहे त्या एक कॉलममध्ये द्यायची आहे. त्यानंतर दुसरा कॉलम आहे अर्जदाराचे नाते, म्हणजे जो दिव्यांग असेल त्यांचे अर्जदार म्हणजे त्या व्यक्तीसोबत नाते काय, ज्या व्यक्तीचं नाव लिहून त्या व्यक्तीचं नाव लिहिल्यानंतर नाते, नाते झाल्यानंतर वय, त्यांचं व्यवसाय आणि वार्षिक उत्पन्न किती आहे ते पण तुम्हाला लिहायचं आहे. आणि ज्यांचं तुम्ही नाव लिहिलं आहे त्यांचा आधार नंबर आणि त्यांचाच बँकेचा खाते नंबर पण तुम्हाला इथे द्यायचा आहे. अशी तुमच्या घरात किती जण असेल, एक, दोन, तीन किंवा चार जण, त्यांचे नाव तुम्ही इथे लिहायचे, त्यांचे नाते लिहायचे, आई बाबा वडील भाऊ बहीण, त्यांचे वय लिहायचे, त्यांचा व्यवसाय उत्पन्न किती आहे ते पण लिहायचं, त्यांचा आधार कार्ड नंबर द्यायचा, त्यानंतर बँकेची खाते नंबर पण आपल्याला इथं द्यायचे आहे. त्यानंतर असं लिहिलं आहे, तुमच्याजवळ जर जुनी शिधापत्रिका असेल, आता प्रत्येकाजवळ असणारच, त्यानंतर तुमच्याजवळ जे पण जुनी शिधापत्रिका असेल त्यांचा तुम्हाला इथं नंबर लिहायचा आहे. जो शिधापत्रिका आहे ना त्यांचा तुम्हाला इथं मोबाईल नंबर लिहायचा आहे. त्यानंतर आहे भ्रमध्वनी क्रमांक, म्हणजे तुमचा मोबाईल नंबर इथं तुम्हाला द्यायचा आहे. कुटुंबातील सर्व व्यक्तीने सर्व मार्गाने मिळून एकूण उत्पन्न, म्हणजे तुमच्या कुटुंबात जेवढे पण व्यक्ती काम करतात त्यांचे कुटुंब त्यांचे उत्पन्न म्हणजे तुमचे सर्वांचे उत्पन्न मिळून किती होतात ते पण तुम्हाला इथं लिहायचं आहे रुपयामध्ये. घरगुती स्वयंपाक गॅस आहे का नाही, म्हणजे तुमच्या घरी सिलेंडर गॅस सिलेंडर आहे का नाही, तुम्हाला होय की नाही इथं लिहायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं लिहायचं आहे शेती, तुमच्याकडे शेती आहे का नाही ते पण तुम्हाला इथं लिहायची आहे, हो किंवा नाही, असल्यास किती आहे ते पण तुम्हाला इथं सांगायचं आहे. त्यानंतर व्यवसायाचा तपशील, म्हणजे तुम्ही कोणता व्यवसाय करत आहे ते पण तुम्हाला इथं द्यायचं आहे. त्यानंतर आहे घरातील व्यक्ती शासकीय सेवेत आहे का, म्हणजे तुमच्या घरातील कोणी व्यक्ती नोकरीवर म्हणजे सरकारी नोकरीवर आहे का, म्हणजे शासकीय नोकरीवर आहे का. त्यानंतर आहे पूर्वी नाव असलेल्या व लाभ घेत असलेल्या स्वस्त धान्य दुकानाचे नाव, म्हणजे तुम्ही जर ज्या दुकानातून लाभ घेत असाल त्या दुकानाचे नाव तुम्हाला द्यायचे आहे इथं. त्यानंतर तुम्हाला दिनांक, दिनांक झाल्यावर ठिकाण, अर्जदाराची सही आणि पुरवठा निरीक्षण अधिकारी यांचे सही आणि शिक्का लागणार आहे. तुम्ही हा अर्ज भरल्यानंतर सर्व माहिती झाल्यानंतर पुरवठा अधिकारी यांची सही आणि शिक्का तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर येतात स्वयं घोषणापत्र, म्हणजे तुम्हाला स्वतःहून स्वयं घोषणापत्र द्यायचं असते. इथं बघू शकता तुम्ही, मी म्हणजे तुमचं नाव येणार, श्री श्रीमती यांचा मुलगा मुलगी आहे, वय एवढे आहे, तुमचा आधार कार्ड नंबर, तुमचा तालुका जिल्हा, याद्वारे घोषित करतो की वरील सर्व माहिती ही खरी आहे आणि समजूतदार आहे. खोटी जर आढळून आल्यास तर भारतीय दंड संहितेनुसार किंवा कायद्यानुसार माझ्यावर खटला चालवण्यात येईल. म्हणजे तुम्ही जर वरची माहिती ही भरलेली आहे, ही माहिती पूर्णपणे खरी आहे असं तुम्हाला यामध्ये विचारलं आहे आणि तुम्हाला इथं सही आणि शिक्का आणि ठिकाण तारीख हे टाकायचं आहे. त्यानंतर येते पत प्रपत्र ब, म्हणजे स्वयंसाक्षीसाठी स्वयं स्वयं घोषणापत्र, हे पण तुम्हाला इथं भरायचं आहे. तुम्हाला इथं पासपोर्ट साईजचा फोटो लावायचा आहे, वरती पण स्वयं घोषणापत्राचा फोटो लावायचा आहे. त्यानंतर मी तुमचं नाव, तुमच्या वडिलांचं नाव, यांचा मुलगा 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 किंवा मुलगी असणार, त्यांचे वय, त्यांचा आधार कार्ड नंबर, व्यवसाय कोणता करता, राहणार इथे इथे आहे, तालुका, जिल्हा. याद्वारे घोषित करतो की वरील सर्व माहिती माझ्या माहिती व समजुतीनुसार खरी आहे. सदर माहिती खोटी आढळून आल्यास भारतीय दंड संहिता अन्वये आणि कायद्यानुसार माझ्यावर खटला भरला जाईल व त्यानुसार मी शिक्षणात पात्र राहील याची मला पूर्ण जाणीव आहे. म्हणजे तुम्ही जर ही माहिती जर खोटी आढळून आल्यास तुमच्यावर एक तर मेन म्हणजे कारवाई होणार, कारवाई झाल्यानंतर तुमच्यावर खटला पण चालवण्यात येणार. तुमचं ठिकाण, तुमची साईन आणि दिनांक तुम्हाला हे सर्व तुम्हाला लिहायचं आहे. तुम्हाला यामध्ये जर काही अडचण असेल, शिधापत्रिका तुम्हाला कोणी म्हणतो आम्हाला शिधापत्रिका देत नाही, कोणी काय म्हणतो, तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आम्ही त्यावर पण तुमचं समाधान नक्की करू. आणि आमच्या चॅनलवर तुम्ही खूप पस प्रतिसाद देत आहे, आम्हाला नक्की खूप आनंद होत आहे. म्हणून मी व्हिडिओ बनवण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल. आणि तुम्हाला कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ हवा हे पण आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि हा व्हिडिओ जेवढे पण दिव्यांग बांधव असेल त्यांना शेअर करा, ज्यांचा तुमचा मित्र किंवा मैत्रीण असेल त्यांना व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.